नमस्कार मित्रमंडळींना, Harfactmarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहूया नवीन फॅक्ट. चला तर सुरू करूया. बेलीज देश असा एकमेव देश आहे की त्याच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये सगळ्यात जास्त रंगांचा वापर केलेला आहे. ह्या देशाच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये एकूण 12 रंग आहेत, ते की इतर कुठल्याही देशाच्या राष्ट्रीय ध्वजामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या संख्येमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पहिल्यांदा हातात पकडायचा मोबाईल फोन कॉल 3 एप्रिल 1973मध्ये न्यूयॉर्क शहरात केला गेला होता. अँग्लो झांझिबार युद्ध 1896चे सर्वात छोटे युद्ध होते. ते युद्ध 38 मिनिट चालले. एका सेकंदात 9310 ट्विट्स पाठवले जातात. टिम बर्नर्स लीने 1900 ब्राउझर म्हणजेच वर्ल्ड वाईड वेब बनवलं होतं. लिओनार्दो दा विंचीची साल्व्हेटर मुंडी दुनियाची सगळ्यात महाग पेंटिंग आहे, ज्याची किंमत 450.3 मिलियन डॉलर आहे. जगात सगळ्यात जास्त पर्यटक फ्रान्स देशात येतात. तिथे 90 मिलियन पर्यटक येतात आणि दुसऱ्या नंबरवर स्पेन आहे. जगामध्ये 92% चलन मुद्रा ही डिजिटल स्वरूपात आहे. ॲडव्हेंचर एंडगेम आतापर्यंतची सर्वात जास्त कमाई करणारी फिल्म आहे. तिने 2.7 बिलियन डॉलरपेक्षा अधिक कमाई केली आहे. वैज्ञानिकांच्या मते अश्रू आपल्याला कोणाच्याही रडण्याचे कारण सांगू शकते. म्हणजेच एखादी व्यक्ती रडत असेल तर ती दुःखात रडते आहे का आनंदात रडते आहे ते आपल्याला समजू शकते. म्हणजेच पहिला अश्रू डाव्या डोळ्यातून आला तर तो आनंदाचा अश्रू आहे आणि उजव्या डोळ्यातून आला तर तो दुःखाचा अश्रू आहे असे समजावे. जेव्हा आपण गुगलला काही प्रश्न विचारतो तेव्हा 0.2 सेकंदामध्ये उत्तर शोधण्यासाठी 1000 कम्प्युटरचा उपयोग केला जातो. एखाद्या व्यक्तीला कुठल्याही गोष्टीची रोजची सवय लावून घेण्यासाठी कमीत कमी 21 दिवस लागतात आणि त्याला ओळखूही शकतात. मानवी नाक वेगवेगळे 50,000 वास आठवणीत ठेवू शकतात. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या प्रिय व्यक्तीला पाहते तेव्हा तिच्या डोळ्यांच्या बाहुल्या 45% पर्यंत वाढतात. आपल्याला हे माहीत आहे का, दुसऱ्यांनी कोणी बनवलेलं जेवण आपण स्वतः बनवलेल्या जेवणापेक्षा अधिक रुचदिष्ट लागते. तेव्हा पण जेव्हा आपण सेम रेसिपी फॉलो करतो तरीही आपल्याला तशी चव मिळत नाही. असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.